Hello guys, welcome or welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तर चला, आजचा Video आहे लिपस्टिक्सवर. ज्यांना न्यूड Shades खूप आवडतात, जे ऑफिसला वेअर करू शकतात, हा Video त्यांच्यासाठी. फर्स्ट शेड आहे हाऊस ऑफ मेकअपमधला ॲप्रिकॉट पेप म्हणून. तर चला, मी तुम्हाला लावून दाखवते. बघू शकता, हा लावल्यावर असा दिसतो. तर हा सेकंड शेड पण हाऊस ऑफ मेकअपचाच आहे, फ्रोस्टेड प्लम म्हणून. तर हाही लावून दाखवते. बघू शकता किती छान वाटतोय हा. हा तिसरा शेड आहे कॉल मी डॅडी ब्लर ब्रँडचा. बघू शकता, हे सगळे शेड इंडियन स्किन टोनवर सूट होतात. हा आहे मिस क्लेअरचा चेरी ब्लॉसम शेड. ही लास्ट वन आहे मिलाग्रोची फोर इन वन Lipstick आणि ह्याचे Shades आहेत स्काय, क्युपिड, हेवन आणि ओमनी. हे असे चार शेड आहेत, तर आपण पटपट लावून बघूया. फर्स्ट शेड आहे स्काय. हा काही असा दिसतो. सेकंड शेड आहे क्युपिड. बघू शकता, हा सेकंड आहे. थर्ड शेड आहे हेवन आणि फोर्थ शेड आहे ओमनी.
हे सगळे शेड असे दिसतात. असे होते हे सगळे Lipstick Shades. तुम्हाला ह्याच्यातला कुठला आवडला नक्की कमेंट करून सांगा. अजून कशावर Video बनवू तेही सांगा. Video कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.